पाहुण्यांचं स्वागत करणं ही आपली भारतीय परंपरा आणि या परंपरेनुसार आजच्या या उद्घाटन समारंभासाठी माननीय डॉक्टर प्रियाताई माननीय अनिलजी पिसाळ साहेब.
आपल्या सर्वांचे नेते श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले मित्र परिवार जो आमचा या विलासपूर गोळीबार मैदानामध्ये आहे, त्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी गेल्या 3 वर्षापासून हा महिलांसाठी गृहलक्ष्मी ते उद्योगलक्ष्मी हा महोत्सव सुरू असतो. या महोत्सवाचं तिसरं वर्ष आहे आणि वर्षानुवर्ष गेल्या 3 वर्षामध्ये आमचा अनुभव असा, पहिल्या, दुसऱ्या आणि आता तिसऱ्या वर्षी अतिशय चांगला प्रतिसाद ग्राहकांचा, आमच्या सगळ्या मार्गदर्शकांचा, माता भगिनींचा महोत्सवाला मिळतो आहे. कुठल्याही प्रकारचं शुल्क यासाठी या स्टॉलधारकांकडून, आपल्या सगळ्या आयोजकांकडून कुठलं आकारलं जात नाही. त्यांना एक व्यासपीठ उपलब्ध व्हावं आणि त्यांना एक मार्केटमध्ये येण्यासाठी, त्यांच्या प्रॉडक्टला मागणी काय आहे, मार्केटचा अभ्यास होण्यासाठी आणि स्वतःच्या हातात जे कलागुण त्यांचे आहेत त्या सगळ्यांना एक चांगल्या प्रकारचा अनुभव येण्यासाठी खरं तर आम्ही या महोत्सवाचं आयोजन करत असतो.
गृहलक्ष्मी ते उद्योगलक्ष्मी या कार्यक्रमाच्या उद्घाटनाच्या निमित्त उपस्थित व्यासपीठावरील पारेख काका, सरपंच दादा आणि सर्व सोनलताईंच्या मैत्रिणी आणि इथल्या सर्व प्रभावी गृहलक्ष्मी मी म्हणेन, ज्यांनी हा सर्व कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि संग्रामदादांना मार्गदर्शन आणि आशीर्वाद ज्यांचे आहेत ते सर्व ज्येष्ठांची संख्याही इथे जास्त आहे आणि तितकेच तरुण मंडळी संग्रामदादांच्या साथीला आहेत. तर ज्येष्ठांचे आशीर्वाद संग्रामदादांच्या पाठीचे 3 वर्षापासून आपण कार्य हाती घेतलेलं आहे, हे ह्याचीच खरं तर.